हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? आशा करते की सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर आजचा व्हिडिओ आहे ना खास सो श्रावणी सोमवारचा आहे, जो मी पूजा मांडणार आहे ना ती तुमच्याशी सगळी शेअर करणार आहे. तर झाडून वगैरे घेतलं आहे आणि फरशी तर मी कालच पुसली होती, त्याच्यामुळे आज काही मी पुसली नाही. आणि रांगोळी वगैरे काढून घेतली सगळ्यात आधी. नंतर वरती आमच्या टाईल आहे ना दरवाजाच्या वरती गणपतीची, ती पुजून वगैरे घेतली. आणि नंतर एका ताटामध्ये आहे ना अष्टगंध आहे तो पातळ करून घेतलेला आहे, पंचामृत आहे करून घेतलेलं, कोमट पाणी आहे आणि पंचप्राळामधलं साधं पाणी आहे आणि निरंजन आहे जी तुपाची मी भरून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी पांढरं वस्त्र जे आहे ना ते पाटावर आपण मांडायचं आहे आणि नंतर मग त्याच्यावर जो दिवा आहे ना आपला, तो दिव्याची पहिली पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि दिव्याकडे प्रार्थना करायची आहे की तू माझी अखंड पूजा होईपर्यंत असंच तेवत राहा, अशीच साथ दे. इथे मी स्वच्छ असं ताम्हण घेतलेलं आहे छोटंसं आणि पुसून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही ताम्हण वापरू शकता. मी अगदी साधी सरळ सोपी जी आहे ती पूजा तुमच्याशी शेअर करते आहे. जी ज्या नवख्या आहेत ना, जे लग्न झालेले आहेत आत्ता, त्यांना नुकतंच काही माहिती नाही की श्रावणी सोमवारची पूजा कशी करतात. तर तुम्ही माझ्या पद्धतीने केली तरीही चालेल. काही देव हा भोळा आहे, त्याला प्रत्येक गोष्ट ही साधी भोळीच लागते. असं काही नाही की खूप असं भरपूर अशी फुलं आणायची, भरपूर असं काही कॉस्टली काही आणायचं आहे आणि त्याला सगळं सुशोभित करून द्यायचं आहे. त्याला साधी भोळीच पूजा आवडते. तर इथे मी आहे ना कोमट पाण्याने आधी आंघोळ क घालून घेतली पिंडीला. आणि आमच्या पिंडीवर आहे ना सेपरेट नागदेवता पण आहे, तर ती मी बाजूला काढून ठेवली होती. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते तुम्हीही तसं करू शकता. आणि नंतर पंचामृत तयार करून जे आहे ना त्या पंचामृताने एक पाच वेळा आंघोळ घातलेली आहे. पंचामृत हे जे आहे ते दूध, दही, साखर, तूप आणि मध याचं असतं. तर या गोष्टीचं पंचामृत तयार करतात आणि याचाच नैवेद्य म्हणून दाखवलं तरीही चालतो. नंतर मग मी जे पातळ अष्टगंध करून घेतलेलं आहे ना त्यांनी सुचिरभूत अशी आंघोळ घालून घात घेतलेली आहे. तर हे जे करताना आहे ना ओम नमः शिवायचा तुम्ही जप लावू शकता मोबाईलवर किंवा तोंडानेही म्हणू शकता, तसं काहीही नाही. किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हे सुद्धा म्हटलं तरीही चालेल. आणि एक अष्टोत्तरी नामावली आहे ना शिवशंकरांची, तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पण मी आहे ना शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय आहे ना तो म्हणते. जर तुम्हाला जर सेपरेट अकरावा अध्यायाचं पुस्तक जर मिळालं ना तर ते तुम्ही वाचू शकता. आणि शेवटी शिवशंकर म्हणजे आपले साधे भोळे आहेत आणि त्यांचं जे आहे ते राहणीमान एकदम साधं आहे, एकदम ते जंगलामध्ये राहतात तसे आहेत, म्हणून त्यांना वैरागी म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे त्यांना एकदम साधी सोपी अशी पूजा चालते. त्यांना असं साज सजावट, साज शृंगार असं हे आपण आपल्या मनासारखंच आणि आपल्या मनाने करत असतो. त्यांना तसं त्याची कसलीच हौस नसते. तसं आप त्यांना एकदम साधी भोळी पूजा अशी लागत असते. तर इथे मी ना अभिषेक वगैरे सगळा घालून घेतलेला आहे शंकरांना आणि पुसून वगैरे ठेवलेलं आहे बाजूला. आता तेच ताम्हणातलं जे पाणी आहे ना मी दुसऱ्या याच्यात ओतून स्वच्छ असं पुसून घेतले आणि ताम्हणामध्ये ताम्हणामध्ये ना थोडेसे तांदूळ घेतलेत, जास्त असे घेतले नाही कारण आपण शिवमूठ वाहतो ना त्याच्यामुळे ते तांदूळ आणि ते शिवमूठ जे आहे ना ते मिक्स होऊन जाते. तर आजचा माझा दुसरा सोमवार आहे. पहिल्या सोमवारचं काही शूट वगैरे केलं नव्हतं मी, तर दुसऱ्या सोमवारचंच म्हटलं तुमच्याशी शेअर करावा आणि मी कशी पूजा करते साधी सिंपल एकदम तशी पूजा शेअर करावा, जेणेकरून माझ्या नवीन आता लग्न झालेल्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांनासुद्धा ही पूजा एकदम साधी सोपी पटकन अशी करता येईल आणि ज्या working वुमेन आहेत त्यांनासुद्धा खूप असं सोपं असं पटकन एक पंधरा वीस मिनटामध्ये होणारी पूजा आहे. तर इथे मी वस्त्र हे घरच्या घरीच केलं आहे, मी त्यासाठी सुद्धा दहा रुपये बाहेर घालवलेले नाही आहेत. तर जो कापूस आहे ना तो लांब करून त्याला हळदी कुंकाचे पाच ठिकाणी बोटं वगैरे अशी ती हे करून घेतलेली आहेत पिरगळून. आणि नंतर मग फुलांनी थोडीफार जशी जेवढी फुलं होती ना तेवढी सजावट केली आणि फक्त खायच्या पानांनी कडेला मी सजावट केली आणि बेलाची पानं लावली, बस एवढंच केलं. तर तुमच्या इच्छेने तुमच्या मर्जीने तुम्ही करू शकता, पण एवढं असं काही पैसे खर्च करून एवढं असं आपला वेळ खूप वायाला घालून ह्या गोष्टी मला वाटते देखाव्यासाठी पण नाही करू. आपल्या मनाने केलेला भाव आणि मनाने प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणे केलेली जी भक्ती असते ना तीच देवाला खूप आवडत असते. तर चला आता शिवमूठ वाहून घेऊया. तर आजची तिळाची शिवमूठ आहे म्हणून आता शिवमूठ वाहताना कधी पण तीन वेळा व्हावं किंवा मग एकदा वाहिली तरी चालते. तर मी थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये पाणी न टाकता दुधाचा शिपका देऊन घेतलेला आहे आणि दूध थोडंसं हे करून ओले करून तीळ जे आहेत ना ते शं महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले आहेत तीन वेळा. आणि अशी प्रार्थना करायची आहे की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा एवढं जरी म्हटलं किंवा ओम नमः शिवाय जरी म्हटलं ना तरीही चालेल, त्यांना ते लागू होतं आणि आपल्यालाही प्रार्थना ती लागू होते. आता महादेवांना आहे ना जे आवडतात फळं फुलं जे आहे ना ते फक्त त्यांना व्हावं हे एवढंच महत्त्वाचं असतं. त्यांना बेलपत्र खूप आवडतं आणि जे धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ जे आहे ना ते आवडतं, म्हणून मी इथे पाच वेळा बेलफ बेलपत्र वाहिलेलं आहे. आणि बेलपत्र वाहताना उत्तर दिशेला म्हणजे ज्याची टोक आहे ना ते उत्तर दिशेकडे जी न्हाणीचं टोक असतं ना पिंडीचं तिकडं करायचं असतं आणि पिंडीवर पालथं असं ठेवायचं असतं. आणि एक गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायची म्हणजे ना माझ्या मैत्रिणी आहेत ना काही मी मंदिरांमध्ये बघितलं ते हळदी कुंकू वाहतात, तर हळदी कुंकू शंकराला अजिबात नाही चालत. तर तुम्ही भस्म लावू शकता किंवा अष्टगंध यूज केला तरी चालतो, चंदन चंदन यूज केलं तरी चालतं. तर तेच फक्त तुम्ही वाहा, हे अजिबात शंकराला असं आवडत नाही. आणि नंतर नाही का त्याला याचं जे गोकर्णाचं फूल आहे ना ते पण तुम्ही वाहू शकता, ते खूप अत्यंत प्रिय आहे त्यांना. आणि धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ जरी भेटलं ना एक तरीही चालेल. तर अशा प्रकारे ना मी शिवलीलामृत आहे ना हे खूप जुनं पुस्तक आहे माझ्याकडे, पूर्ण एकवीस अध्याय आहेत, पण एवढे काही वाचून होत नाही म्हणून मी अकरावाच अध्याय वाचते आणि तुम्हीही वाचा, तुम्हाला त्याचा महिमा नक्की कळेल. त्याच्यामध्ये पूर्ण अशी एक मस्त अशी स्टोरी दिलेली आहे, तर तीसुद्धा पूर्ण संपूर्ण कळत असते. तर इथे माझी पूजा झाली, आरती वगैरे करून घेतली. आणि हो, शंकराच्या मंदिरात किंवा घरातसुद्धा शंकराच्या पुढे तीन वेळा अशा टाळ्या वाजवायच्या आहेत आणि हर हर महादेव काशी विश्वनाथा तुला नमस्कार माझा असं प्रार्थना करायची आहे. आणि ते खूप भोळे आहेत, ते प्रत्येकाला पावतातच. आणि ते आता आपल्या कैलास पायर पर्वतावर न राहता हे आता पृथ्वीवर राहणं हे त्यांचं ठरलेलं आहे. भक्तांसाठी ते पृथ्वीवर येतात या श्रावण महिन्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे तशी खूप अशी मनापासून भक्ती करा. जास्त असं श्वासशृंगार किंवा असं स्वतःचा वेळ घालून हे करू नका, जेणेकरून आपली चिडचिड होईल, घरामध्ये काही वादविवाद होतील, असं अजिबात वागू नका. आणि रांगोळी वगैरे पण मी नंतर काढली, कोण कोण रांगोळी अगोदर काढतं पण मी नंतर काढली, जसा वेळ भेटेल तसं, जसं जमेल तसं. आणि इथे मनोभावे जे आहे ते पूजा केलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. माझी आजची पूजा कशी वाटली कमेंट करून सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, इथे महा प्रसाद म्हणून तुम्ही फळ किंवा मग मी आहे ना दरवेळेस पंचामृत आहे ना तोच प्रसाद म्हणून इथे वाटते आणि तोच वाटते, म्हणजे तो वायालाही जात नाही. तर चला मग तुम्ही नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपण छानशा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, फराळही करून घेते कारण आज मीठ वर्ज्य केले मी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and bye friends.